नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. गणपतीचे धडाकेबाज भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, ताशावर डोलतो बोल बोबडे बोलतो, ताशावर डोलतो बोल बोबडे बोलतो. गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, ताशावर डोलतो बोल बोबडे बोलतो, ताशावर डोलतो बोल बोबडे बोलतो. गौरीच्या गणपतीला आहे गुलालाचा मान, गौरीच्या गणपतीला आहे गुलालाचा मान, गुलालाचा मान त्याचा पहिला सन्मान, गुलालाचा मान त्याचा पहिला सन्मान. गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, ताशावर डोलतो बोल बोबडे बोलतो, ताशावर डोलतो बोल बोबडे बोलतो. गौरीच्या गणपतीला आहे दुर्वाचा मान, गौरीच्या गणपतीला आहे दुर्वाचा मान, दुर्वाचा मान त्याचा पहिला सन्मान, दुर्वाचा मान त्याचा पहिला सन्मान. गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, ताशावर डोलतो बोल बोबडे बोलतो, ताशावर डोलतो बोल बोबडे बोलतो. गौरीच्या गणपतीला आहे मोदकाचा मान, गौरीच्या गणपतीला आहे मोदकाचा मान, मोदकाचा मान त्याचा पहिला सन्मान, मोदकाचा मान त्याचा पहिला सन्मान. गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, ताशावर डोलतो बोल बोबडे बोलतो, ताशावर डोलतो बोल बोबडे बोलतो. गौरीच्या गणपतीला आहे उंदराचे वाहन, गौरीच्या गणपतीला आहे उंदराचे वाहन, उंदराचे वाहन त्याचा पहिला सन्मान, उंदराचे वाहन त्याचा पहिला सन्मान. गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, ताशावर डोलतो बोल बोबडे बोलतो, ताशावर डोलतो बोल बोबडे बोलतो, ताशावर डोलतो बोल बोबडे बोलतो. गजानन महाराज की जय. धन्यवाद.